दख्खनच्या पर्वतातील जगप्रसिद्ध कैलास लेणी म्हणजे महाराष्ट्राच्या काळजावर कोरलेला जगन्मान्य इतिहास. अखंड महाकाय डोंगर खोदून केवळ एकाच दगडापासून साकारलेले हे एकमेव अद्वितीय शिल्प जगातील सर्वात मोठे मोनोलिथिक स्ट्रक्चर आहे. रथाच्या स्वरूपात निर्माण केलेले हे भव्य मंदिर म्हणजे गजांत लक्ष्मी, दशावतारांची शिल्पे, रामायण महाभारतातील चित्रपट, शिवपार्वतीच्या अनेक कथा शिल्परूपात गुंफण करून ठेवलेला ऐतिहासिक अनमोल ठेवा आहे. मात्र आज आपण कैलास लेणी बघण्यासाठी जातो तेव्हा समोर प्रकट होतं ते वर्तमानाचं दुःखद वास्तव. कोसळलेले स्तंभ, सोंड छाटून टाकलेले हत्ती, मूर्तींचे तुटलेले हात, शिल्पांच्या चेहऱ्यावर ओरखडे, अनधिकृत लिखाणांनी कावणलेल्या भिंती. या लेणीतील काही हानी निसर्गाने केली, काही परकीय आक्रमकांनी, तर उरलेली विटंबना आपण करत आहोत. लेण्यांची ही हानी कलात्मक आहे, धार्मिक आहे आणि सामाजिक देखील. याला कारण आहे पर्यटक, अभ्यासक आणि समाजाचे झालेले दुर्लक्ष.